नमस्कार, मी कला गोखले. माझा kala kollective नावाने यूट्यूब चॅनल आहे. तुम्ही तो बघत असालच याबद्दल मला खात्री आहे आणि ह्या चॅनलवरती तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत करते. तर आज मी तुम्हाला फुलांचाच एक प्रकार दाखवणार आहे, पण तोही एक सोपा प्रकार आहे. सोप्याकडून कठीणाकडे जायचं असं ठरवलेलं आहे, त्यामुळे आधी सोपी फुलं दाखवणार आहे आणि मग जास्वंद नक्कीच दाखवणार आहे, पण जरा अजून दोन फुलं झाल्यानंतर मग जास्वंद नक्की दाखवते. आज मी तुम्हाला अस्तरची फुलं दाखवणार आहे, अतिशय सोपी आहेत करायला आणि तुम्ही ती नक्की करून बघा. तर अस्तरसाठी लागणारं साहीत्य म्हणजे हे डबल क्रेपचे पेपर. हां, डबल क्रेपचे पेपर हा सांगितल्याप्रमाणे हा ताणू शकतो म्हणून हा घ्यायचा. हा किती के का काय केला तर तुम्ही तुम्ही तो खराब ताण ताणला जातो चांगला, किती केला ते हा फाटत नाही. तर मला फूल जेव्हा खऱ्यासारखं वाटायला हवं असेल ना तेव्हा तुम्हाला कागद जरा पातळ करून घेतला ना की फूल चांगलं दिसतं, म्हणून मी डबल क्रेप पेपर वापरते. जर तुम्हाला शक्य नसेल डबल क्रेप पेपर तर तुम्ही साध्या क्रेप पेपरचे पण करू शकता, हां, पण ती खूप छान दिसत नाही एवढंच फक्त. त्यानंतर नेहमीप्रमाणे बाकी विशेष काही लागत नाही, एक तार लागते, बारीक तार, नंतर ही पेठ पट्टी, बस. खरं म्हणजे ह्या तीनच गोष्टी पुरेशा आहेत. पण मी मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे जर तुमच्याकडे तार नसेल तर ही सुरनळी कागदाची केली आहे, हां, कागदाची सुरनळी पण करू शकतो, ओके नाही. त्यामुळे ही कागदाची साध्या वर्तमानपत्राच्या कागदाची सुरनळी केली, तार नसेल तर फुल करू शकते, म्हणजे ट्रायल घेण्याकरता मला ह्याच्या ह्याचा उपयोग मला करता येतो. हां, आणि तार असेल तर ही तार आपण घेणार आहोत. हां, तर एवढंच फक्त साहीत्य लागतं, ह्या तीन गोष्टी आणि फेविकॉल आणि एक कात्री, बस. एवढ्या साहित्यामध्ये ही अष्टरची फुलं होतात. हां, तर आता काय करायचं, प्रथम आपण एक तार घेऊया, साधारणपणे सहा इंच, आपल्याला जितकं लांब हवं आहे तितकी तार घ्यायची. ह्या तारेला नेहमीप्रमाणे एक त्याला लूप करायचं, का तर तार त्या फुला म्हणून सटकू नये म्हणून त्याला लूप करायचं आहे. असं एक लूप करून ठेवलं त्याला आपण. आता ह्याला आपण अष्टरचं फुल आहे ना, तर तुम्ही जर का फुलांचं ऑब्झर्वेशन केलं असेल बाहेर की अष्टरमध्ये मध्यभागी अशा प्रकारे असतं. मी दाखवते तुम्हाला, मी एक आज सकाळीच केले एक फूल, हे तुम्हाला दाखवते. हे बघा, अष्टरमध्ये मध्यभागी असं असतं. हे कोणत्याही रंगा अनेक रंगाची आपल्याला अष्टरची मिळतात बरं का. ते मधला भाग आहे ना हा पुंकेसर त्याचा असा असतो आणि हे असं काय पाकळ्या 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 बारीक बारीक असतात. आणि गुलाबी रंगाचं मिळतं, हे जांभळ्या रंगाचं आहे, किरमिजी रंगाचं आहे, पांढऱ्या रंगाचं आहे. अष्टरची फुलं खूप छान दिसतात. आणि मग हे हे फुलं तुम्हालाच करायला शिकवणार आहे, अगदी सोपं आहे करायला, तर ते आपण करूया. तर आता त्याच्याकरता मला मध्य हा कसा मधला भाग आहे पुकेसरचा, तसा मला हा तयार करायचा आहे. तर तो तयार करण्याकरता मी जे कॉम्बिनेशन घेते, मी या जांभळ्याला येलो कॉम्बिनेशन घेतलं ना, तर आता समजा मी किरमिजी रंगाचं फूल केलं तर किरमिजी रंगाला मी हा पण येलो घेऊ शकते मध्ये, हे दोन्ही छान दिसेल. असं जर तुम्हाला वाटतं की ह्याला ऑरेंज घेऊया तर तुम्ही ऑरेंज घेऊ शकता, पण ह्याच्याबरोबर ऑरेंज जास्त उठून दिसणार नाही म्हणून मी किरमिजी रंगाबरोबर येलो रंगाचं घेणार आहे. हां, तर काय करायचं याला आधी, आता पहिली गोष्ट म्हणजे हे मला सगळं झाकलं पाहिजे. असं फुल करायला गेलं तर मला ते चांगलं होणार नाही ना, मग मी थोडीशी त्याला पट्टी लावून घेणार आहे थोडीशी, मग त्याच्यावरती दुसरं फेविकॉल लावून आपण शकतो म्हणून एक थोडा छोटा कागद घेते आणि हा ताणला जातोच, हा ताणला थोडासा कागद तो, आणि फेविकॉल लावते आणि त्या वरच्या त्या गोलाभोवतीला चिकटून घेते. जरासं चिकटवलं की मग ते आपल्या आपल्याला जे आत वा आतलं जे करायचं आहे ना ते आपल्याला नीट करता येतं. कशाही प्रकारे चिकटवलं ना की त्याचा एक बेस तयार होतो त्या फुला फुल चिकटण्याकरता, तर त्या तारेला पटकन ती फेविकॉल चिकटणार नाही ना, आणि मग ती पाकळी आपली पडू शकते ना, म्हणजे पडू नये म्हणून फक्त मी करून ठेवलं आहे असं. हे केलं. आता ह्याच्याभोवती मला पिवळं लावायचं आहे. हे पिवळं किती घ्यायचं साधारणपणे, तर हा पिवळा कागद मी घेतला. घेताना नेहमी आडवा घ्यायचा, म्हणजे रेषा आहे त्या कागदावरच्या, ह्या रेषा माझ्यासमोर आल्या पाहिजेत आणि ही बाजू सरळ आली पाहिजे. तुम्ही आडवं असं उभं कापलं तर ती पाकळी करायची असेल तर उभं कापायचं असतं, पण मला आता हे करायचं तर मला आडवं कापलं पाहिजे, म्हणजे रेषा माझ्यासमोर आहेत अशा, आणि हे मी उभं कापणार आहे. साधारण एक इंच रुंद पट्टी, एक इंच रुंद आणि पाच इंच लांब, साधारणपणे पेन्सिलने आपण आखून घेऊ शकतो याच्यावरती अशी एक इंच रुंद आणि पाच इंच लांब अशी पट्टी तयार घेतली. मग त्या पट्टीला फोल्ड घेतला असा करून. आधी पट्टी ती आपण ताणून घेऊया, ताणणं ताणणं महत्त्वाचं आहे शेवटी. ते पट्टी ताणून घ्यायची, ते तुम्हाला पाचची सहा इंच आपोआपच होते ती. ताणल्यानंतर ती एकमेकाला अशी जोडली आणि ते ते फोल्ड केले, दोन चार फोल्ड तयार केले, आपल्या कापता येईल इतकं फोल्ड तयार केले आणि अशा पद्धतीने तयार केलं. हां, मग ते तयार केल्यानंतर मग छोटी कात्री घेतली आणि त्या कात्रीने हे बघा हे असं करून दाखवले, असे बारीक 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 त्याला कात्रे घ्यायचे. अर्धा इंच खाली शिल्लक ठेवायचं चिकटवण्याकरता, एक इंच आहे ना त्या अर्धा इंच खाली चिकटवण्याकरता शिल्लक ठेवायचं आणि वरती हे ठेवलं आणि आणखी उरलेलं आहे ते आपण कापून काढूया. ते कापायचं सगळं, खालती फक्त चिकटवण्यापुरती जागा ठेवायची आणि एका पुढे एक बारीक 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 हे हे करत जायचं, जितक्या जवळ करताय तितकं चांगलं.
आता ओपन करूया. ओपन केल्यानंतर काय होतं, मध्यभागी जिथे फोल्ड असतं ना त्या ठिकाणी जरा जाड असतं ते आपण पातळ करून घेऊया. फक्त ज्या ठिकाणी फोल्ड आहे त्या ठिकाणी जाड कागद कापला, इथे आपण
कंगव्यासारखं होतं चांगलं.
कंगव्या हां कंगव्यासारखं तयार होतो, असे तयार होते पट्टी. बाकी वाटते का पाकळी बिकळी काय करायची नाही ह्याला. आता ह्याला थोडासा नेहमीप्रमाणे त्याला जरा असं बाहेरच्या बाजूला वळवते, कात्रीने थोडंसं त्याला असं बाहेरच्या बाजूला थोडं करायचं, नॅचरल दिसलं पाहिजे ना म्हणून असं करायचं. स्ट्रेट फुल कधी नसतं ना, त्यामुळे आपण त्याला थोडासा असा भाग द्यायचा. एकदा केलं ती बास होतं. आता सोपं काम आहे. फेविकॉल घेतला आणि हा मधला भाग करतोय आपण पुकेसरचा, सगळे लावून घेतलं फेविकॉल. या कागदाच्या वरती गुंडाळायचं, पण गुंडाळताना एक काळजी घ्यायची की सगळी लेव्हल सारखी पाहिजे. खाली खाली बघायचं, वर काय होतं बघायचं नाही. आता मी ह्या लेवलला घेतले, हे मला आत गेलं पाहिजे ना, तार माझी आत गेली पाहिजे, जरा खाली घेतलं ते म्हणजे तार दिसणार नाही. आणि हे एका लेवलला गुंडाळलं गेलं पाहिजे. सुरुवातीला दोन मिनटं थांबा जरा, कसं होते बघा. एकदा हातात घेतलं की मग तुम्हाला करता येईल, किंवा खालच्या बाजूला फक्त बघायचं, वर तिरपं तिरपं जायचं नाही. ही सगळी लेव्हल एका लेव्हलला यायला पाहिजे, लक्षात ठेवायचं. परत बघा एकदा, ही लेवल खाली यायला पाहिजे. हे बघा, हे सगळं माझं खालती बघायचं, वरती आपोआप सगळं व्यवस्थित होणार आहे. हे सगळं एका एक ह्या लेवलला सगळं यायला पाहिजे. ताणत ताणत तो कागद मला सगळीकडे गुंडाळून घ्यायचा आहे आपल्याला. कागद असं का फेविकॉल लावण्याचा प्रश्न येत नाही, तो गुंडाळा जाणारच तुमचा आपोआप. पण ती लेवल फक्त एका एका लेवलला आलं की ते फुल चांगलं दिसते असतं. हे बघा, हा मधला भाग तयार झाला. त्या फुलामध्ये कसा होता, मगाशी तुम्हाला जे फुल दाखवलं ना, त्या फुलाचा का मधला भाग तयार झाला. हां, आता या फुलाच्या भोवती मला असं तयार करायचं आहे. मग असं तयार करताना तीच पद्धत आहे. त्याच्याकरता आपण हा रंग निवडला नाही का, जांभळा रंग निवडला, हा हा रंग निवडला, किरमिजी रंग. त्या किरमिजी रंगावरती पुन्हा मी जरा मोठं पाहिजे ना, ह्याच्या ह्याच्या बाहेर यायला पाहिजे. हे एक इंच घेतलं आहे तर आता दीड इंच कागद घेऊया आपण. दीड इंच रुंद आहे आणि दहा इंच लांब घेतलं आहे आपण. मगाशी पाच इंच लांब घेतला, आता दहा इंच लांब घेतलं आहे. हां, तर दीड इंच रुंद मी पेन्सिल आणि पट्टीनी पट्टीचा उपयोग केला आहे बरं का. पट्टी आणि पेन्सिल घेतली आणि आखून घेतलं. मी आपलं वेडवाकडे होलं तर फुल चांगलं दिसणार नाही ना, म्हणून पट्टीने आखून घेतलं. आणि आता हे दीड इंच रुंद आणि दहा इंच लांब, दहा इंच लांब पट्टी घेऊया.
दहा इंच आहे. हां, आता ही पण ताणून घेतली. आपण ताणतोच प्रत्येक गोष्ट, त्यामुळे ताणायची आपल्याला ही. आणि पुन्हा ह्याला असे फोल्ड केला. मला जो जी बाजू मला आत हवे, जी बाजू बाहेर हवे, याला हा डबल कलर आहे ना, म्हणून जो मला हवा आहे तो भाग मी बाहेरचा घेतला आणि फोल्ड असा केला. असे फोल्ड केल्यानंतर मला कापायला सोपं जाईल ना, म्हणून फोल्ड केला. आणि मग हा एक सुरुवात केली कापायला, हा अशा पद्धतीने हे फोल्ड केले आणि कापायला सुरुवात केली. आता हे उरलेलं आपण कापून घेऊया. खाली अर्धा इंच ठेवायचं, फेविकॉल लावण्याकरता अर्धा इंच खाली ठेवायचं आणि हे वरती कापायचं. जितकं तुम्हाला जवळ कापता येईल तितकं कापायचं. समजा एखादं मध्ये तुटलं गेलं चुकून तरी काही बिघडणार नाही आहे, कारण आपल्या त्या पाकळ्या ज्या आहेत त्या एकावरती एक येणार आहेत जरा, त्यामुळे शक शक्यतो काळजी घेऊन शेव खालती अर्धा इंच जागा ठेवायची आणि ते कट करायचं. जरा तुम्ही ह्याच्यावर एक्सपर्ट झालात ते वरचे तुम्ही त्रिकोण पण करू शकता, वरच्या बाजूला कट करून तुम्ही त्याचा आकार शेप करू शकता. पण सुरुवातीचं फुल करताना आपण असं करणार आहोत की जे सरळ आहे. आता मग असं ओपन करूया. एकाच वेळी कापल्यामुळे तुम्हाला जास्त वेळ लागत नाही. फोल्ड करून घेतलाय. ज्या ठिकाणी जाड आहे त्या ठिकाणी पुन्हा पातळ करून घेते जरा. जिथे फोल्ड असतो ना त्या ठिकाणी जरा जाड येतं. दोन ठिकाणी फोल्ड होता ना, त्यामुळे दोन ठिकाणी जाड आलं आहे. नंतर ते कापू शकता. झालं बघा सकस पुन्हा म्हणजे हे तुमची पाकळीच तयार झाली असं म्हणायचं. अनेक पाकळ्यांचं फुल आहे, पण पाकळी कापत बसावं लागत नाही. हां, आता पुन्हा ह्याला पण जरा बाहेरच्या बाजूला करून घेते. कात्रीने जरा बाहेरच्या बाजूला वळवून घ्यायचं थोडंसं. नुसतं असं फिरवलं आपण ना ते लगेच ते वळलं जातं. पण काय फुल नॅचरल वाटायला पाहिजे ना आपल्याला, म्हणून ते आपण बाहेरच्या बाजूला वळवतोय. सरळ स्ट्रेट नसतं ना. आतल्या बाजूला हवं असलं तर उलटं करायचं असतं, आपल्याला बाहेरच्या बाजूला हवं म्हणून असं केलं आहे आपण. हं, आता ताणलं तर आहेच आपण. आता मी ह्याला पुन्हा फेविकॉल लावून घेते. फेविकॉलची नेहमी लहान आणावी, मोठी नाही आणायची. हातात धरायची छोटी बरी पडते पण लहान आणायची. आणि पहिलं मधलं आपण जे केलेलं होतं ना हे, याच्याभोवती गुंडाळ द्यायचे मला. पण मगासारखंच हे आता मला खाली घ्यायला पाहिजे ना, घेताना मला हे थोडं वर घ्यायला पाहिजे, ह्याच्या बाहेर येणार ना पाकळी ती. जरा ॲडजस्ट करायचं की मध्ये कसं येते ते बघायचं आणि मग त्याप्रमाणे त्याच्या भोवती गुंडाळायचं आहे मला. पण पुन्हा त्याची लेव्हल जी आहे खालची लेव्हल, ही खालची लेव्हल सगळी सारखी यायला पाहिजे. वरच्या लेव्हलकडे बघायचंच नाही आपण. हे हे जे कागद मी गुंडाळते ते बरोबर त्या एका लेव्हलवरती यायला पाहिजे. हे बघा, हा बरोबर ते एक एका लेव्हलवरती सगळे आले पाहिजेत एकमेकाच्या वरती. हां, आणि ते गुंडाळत गुंडाळत शेवटपर्यंत जाते. आता हे फुल खूपच सोपं आहे <laughs> त्यामुळे तुम्हाला करायला नक्की आवडेल. आणि देवासमोर खरी फुलं नसतात ना तेव्हा अक्षरशः तुम्हाला लोक विचारतात मला की हे खरी फुलं आहेत का म्हणून, असं इतकी खऱ्या फुलं सगळी दिसतात आणि करायला सोपी आहेत. जेव्हा खरी फुलं नसतील तर देवासमोर ठेवायची, खरी आणली की मी बाजूला काढून ठेवते नेहमी, आणि मग खरी असेल तर खरी घालायची, खरी नसताना ह्याचा उपयोग करू शकतो आपण. अष्टरची फुलं खूप छान दिसतात, मी सगळ्यांना आवडतात. म्हटलं पहिले तुम्हाला दाखवायचं मी ठरवलं. काही विशेष नाही ह्याचं करायचं, खूप कठीण काहीच नाही ह्याच्यामध्ये, म्हणून आपण करतोय की तुम्हाला सगळ्यांना सोपं करा, सोपं म्हणून शिकवते. हे सगळ्यात शेवटचं आहे ते बंद करून टाकायचं. आता बंद केलं. हे आता हे असं फुल आहे ना, जरा आपण मोकळं करूया याला, जरा बाजूला मोकळं केलं की ते खऱ्या फुलं सगळं दिसायला लागतं नाही का. जवळ हवं असलं जवळ, आपल्या आपल्या जसे हवं आवड जसं छान वाटतंय तसं बघायचं आपण, करायचं. हे फुल तयार झालं. ओके, आता वाटलं मला की चुकून माझं काय वर खाली गेलं आहे तर ते आपण तुम्ही कट करू शकता. वाटलं मला जरा असं वर खाली झालं आहे एका ठिकाणी तर तुम्ही जरा ॲडजस्ट करू शकता जरा, कळलं का. हे हात खालचं पिवळं पिवळं बरोबर दिसतंय का हे आपण बघायचं सगळं. हे मधला भाग बरोबर आला आहे का, नसे आला तर तो जरा असा फुल फुलून घ्यायचा मधला भाग. एकदम आत गेलेलं चांगलं दिसत नाही ना, एकदम आत नको याला. फुल तयार झालं. ह्याला म्हणायचं अष्टरचं फुल. आता ह्याच्या खाली आपण नेहमी करतो असं कोश तयार करायचा. कोश तयार करताना हिरवा कागद घ्यायचा, साधारण दोन इंच घेतलाय मी आणि एक इंच असा हा पा वाकवा पुन्हा ताणला. आता ह्याचा ह्याचा कोश कसा असतो, ह्याच्यासारखाच कोश असतो हा, बरं का. पाच पाकळ्यांचा कोश नसतो. ह्याचा ह्याचा कोश करताना पुन्हा हे मला कातरा कातरच अर्धा इंच ठेवून द्यायचं शिल्लक बाजूला आणि हे कातरून टाकते सगळं. ह्याचा कोश असाच असतो, बारीक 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 बारीक. तुम्ही खरी अष्टरची फुलं बघितलीत ना तर असाच असतो. चिकटले एकमेकाला. हां, हे पण असंच केलं, हाच कोश आहे आपला. तर हिरवी बाजू मला ही हवी ना, तर पुन्हा ह्याला बाहेरचं करून घेते बाहेरच्या बाजूला, कारण का ते पण मला असं बाहेरच हवं आहे, कोश पण मला बाहेरच हवा आहे असा. जिथे जाड झाला तिथे बारीक करून घ्यायचा, लक्षात ठेवायचं. जिथे फोल्ड करतो त्या ठिकाणी जरा जाड होतं. तर पुन्हा ह्याला फेविकॉल लावला. एकदम इझी फुल आहे. आता ह्याच्याभोवती लावायचं. हे लावताना सरळ नेहमीप्रमाणेच जरा खाली यायचं, या फुलाच्या खाली यायलाच लावायचं, गोल गोल फिरवायचं सगळं ते एका लेव्हलला शक्यतो आलं पाहिजे, एवढंच लक्षात ठेवायचं फक्त.
चिकटवलं. आता हे जरा बाहेरच्या बाजूला करून घेऊया थोडंसं, म्हणजे फुल जरा असं दिसलं पाहिजे ना ते आपला त्यांच्या केलिक्स त्याला म्हणतात इंग्लिशमध्ये, किंवा आपला हे खालच्या बाजूला आहे ते जरा असं असं करून टाकायचं. हे तुम्हाला ते असं फुल दिसतं लांबून बघितल्यानंतर. आता काय राहिलं काम आपलं, हिरवा कागद लावायचा राहिला फक्त, नाही का. तर हिरवा कागद तर काय लावू शकतो आपण. जी चिकट बाजू आहे ती आतल्या बाजूला चिकट असतं म्हणून जरा बघून घ्यायचं फक्त, कोणती बाजू उलटं सुलटं होते का बघायचं. थोडीशी सुरुवातीला लावावं लागतं ना फेविकॉल त्याला. एकदा फेविकॉल लावलं की मग काय प्रश्न येत नाही. आता याच्यावर सुरुवात करते मी आणि खाल पण जायचं. थोडं टॅक्टफुल लावावं लागतं, कारण काय एकदम मध्ये खड खड्डा पडतो इथे, कारण काय हे जाड होतं आणि खालची तार आपली बारीक आहे. हळूहळू खाली यायचं, तिरपं तिरपं करत खाली यायचं. आता आता तिरपं जायला हरकत नाही आहे. हे हे तुम्ही खाली तिरपं तिरपं जावं लागतं तुम्हाला. ते हळूहळू खाली जाऊन मग ते गोल करता येतं आपल्याला. शेवटी पाहून टाकायचं. हे असं असं फुल तयार झालं. अशी मी बरीच फुलं तयार केलीत. ही बघा, हे केलं आहे, मगाचं एक जांभळं केलं आहे, बरोबर. हे जांभळं हे व्हाईट तर खूप छान दिसतं. आपण ह्यातलं काढलं समजा हे तर व्हाईट खूप छान दिसतं. सगळ्याच्या कॉम्बिनेशनमध्ये एक व्हाईट टाकायचं असतं नेहमी. गुच्छ त्या आपण गुच्छ करू शकतो, कोणाला देताना प्रेझेंट देऊ शकतो आपण. हे मध्ये व्हाईट ठेवायचं, दोन ह्याच्यामध्ये एक व्हाईट टाकलं की लगेच ते उठून दिसतं. आणि बाजूची बाकीची फुलं एक असं एकाला एकाला एक जोडायची आणि मग त्याचं एक हे करून टाकायचं आणि फ्लावर पॉट ठेवून द्यायची. अगदी छोटं पण करू शकतो आपण. हे एक छोटं केलं होतं मी. हे सगळं शेवटची तार सगळ्यात गुंडाळून टाकली ती, ओके नाही. आणि मग पानं असतात ती पानं ठेवून द्यायची. पानांनी शोभा येते म्हणून पानं पाहिजेतच ना. आणि ह्याच्यामध्ये बाकीची फुलं ठेवून द्यायची. ॲडजस्ट करू शकतो, कारण का तार असल्यामुळे आपण ते फुलं आपल्याला हवं तसं ॲडजस्ट करू शकतो. मला हे वरती पाहिजे, खाली पाहिजे, तर तुम्ही कशाही प्रकारे ॲडजस्ट करू शकता. हे जांभळं मला इकडे पाहिजे. अशी अष्टरची फुलं तयार झालीत. अतिशय सोपी आहेत करायला. तुम्ही बसल्या बसल्या करू शकता आणि कोणाला गिफ्ट देऊ शकता, देवासमोर सुद्धा ठेवू शकता. आणि नक्की करून बघा. आणि सगळ्यांना धन्यवाद. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. नेक्स्ट टाईम मी तुम्हाला ही फुलं फुलं नक्की करून दाखवणार आहे. मी प्रत्येकी प्रॉमिस करते की जास्वंदीचं फूल दाखवायचं. मी तुमच्याकरता करून ठेवलेत बरं काही फुलं, पण तुम्हाला सोप्या पद्धतीने दाखवायचं तर मला जरा थोडी प्रॅक्टिस मी काय केलं मग तुम्हाला समजेल म्हणून मी दाखवलं नाही आज. पण आज आता अस्त्र दाखवली तर पुढल्या वेळेला जास्वंद नक्की दाखवणार आहे असं ठरवलं आहे. तेव्हा धन्यवाद. ही फुलं बघ करायची वाट बघा गणपतीच्या, नक्की तुम्ही करू शकाल गणपतीला म्हणजे.